आणि मग आम्ही त्या ठिकाणी मोदीजींना ही विनंती केली की अनेक लोक दोन हजार अठराच्या यादीतही सुटले आहेत काही कुटुंब विभक्त झाली आहेत काही लोकांचं त्या त्या वेळच्या गावाच्या राजकारणामध्ये नाव सोडून गेलेलं आहे आणि म्हणून तुम्ही पुन्हा एकदा पोर्टल ओपन करा आणि दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत जे लोक सुटलेले आहेत त्यांचंही रजिस्ट्रेशन करायची परवानगी द्या आणि मला आनंद आहे की त्यांचंही रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी आपल्याला मिळाली त्यांचीही यादी तयार झाली आणि लवकरच आता त्यांनाही केंद्र सरकारच्या माध्यमातून घरं मिळतील म्हणजे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आपल्याला असं करायचं आहे की जे बेघरमुक्त राज्य आहे कोणीच असं राहणार नाही की ज्याच्याकडे राहायला छप्पर नाही ज्याच्याकडे राहायला घर नाही आणि हे सगळं करत असताना त्याकरता जे काही आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तर आपण देतोच आहोत पण आता आपण असा निर्णय केला ही जी तीस लाख घरं आहेत या तीस लाख घरांना केंद्र सरकारच्या पैशासोबत राज्य सरकार अतिरिक्त पन्नास हजार रुपये देईल आणि त्यामध्ये दे आम्ही निर्णय केला प्रत्येक घरावर आम्ही सोलर लावणार आहोत म्हणजे या तीस लाख लोकांना विजेचा एक रुपयाचा देखील खर्च येणार नाही यांना पूर्णपणे मोफत वीज मिळेल अशा प्रकारची व्यवस्था देखील या निमित्ताने आपण करतो आज खरं म्हणजे सोलापूरनी एक चांगला पॅटर्न तयार केला आहे मी पंधेंचं मनापासून अभिनंदन करतो की ज्या प्रकारे त्यांनी या संपूर्ण गृहनिर्माणाच्या क्षेत्रामध्ये वेगानं काम कसं करता येईल आणि क्वालिटीचं काम कसं करता येईल आपल्यापैकी कोणी जाऊन घर बघा एखाद्या खाजगी बिल्डरलाही लाजवेल अशा चांगल्या क्वालिटीचं घर या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि म्हणून ही देखील सोलापूरने एक महाराष्ट्राला दिशा दाखवली आहे की चांगल्या पद्धतीच्या हाऊसिंग कॉलनीज या गरिबाकरता आणि निम्न मध्यम वर्गीयांकरता कशा तयार करता येतात आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये त्या, त्या संदर्भात अजून अशा प्रकारचे प्रकल्प घेण्याचा आपण प्रयत्न करू आज खरं म्हणजे विजय मालक म्हणाले की मुख्यमंत्री महोदयांचं सोलापूरवर काही प्रेम कमी झालं आहे का मालक तुम्ही लोक असताना माझं प्रेम कसं कमी होईल तुमच्यावरच प्रेम आहे तर सोलापूरवर प्रेम राहणारच आहे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की अडीच वर्ष उपमुख्यमंत्री होतो तरीही सोलापूरचा ट्रॅक सोडला नाही तुम्हाला माहिती आहे सोलापूरची पिण्याच्या पाण्याची ही जी आपली पाईपलाईनची योजना होती पूर्ण अडचणीत होती त्याच्यामध्ये सगळ्या अडचणी दूर करणे त्याचा पुन्हा नव्याने टेंडर काढणे त्याचा कॉन्ट्रॅक्ट करणे त्याच्याकरता माझ्याकडे वित्त खातो होतं पैसा उपलब्ध करून देणे हे सगळं करून आपण या लाईनचं काम पूर्ण केलं आणि आज मला अतिशय आनंद आहे की सोलापूरमध्ये आता बंद पाईपलाईनने आपण पाणी आणतो आहोत एस टी पीचं काम देखील आपल्या डब्ल्यू आप, टी पीचं काम देखील आपण करणार आहोत पण हे सगळं केल्यानंतर सोलापूरकर फार हुशार आहेत त्यांना माहिती आहे एकदम सगळं मागितलं तर कदाचित हे देणार नाहीत जसं साडेआठशे कोटी रुपयाचं पाईपलाईनचं काम झालं तसे हे सगळे आमदार आणि पालकमंत्री माझ्याकडे आले आणि म्हणाले से पाईपलाईन आली पण आमची वितरण व्यवस्था जुनी आहे त्यामुळे सोलापूरला रोज जर आम्हाला पाणी द्यायचं असेल तर आम्हाला नवीन योजना लागेल अतिरिक्त टाक्या बांधाव्या लागतील अतिरिक्त पाईपलाईन टाकावी लागेल म्हटलं ठीक आहे करा मला वाटलं दोन तीनशे कोटीची योजना असेल माझ्याकडे योजना घेऊन आले साडेआठशे कोटी रुपयाची पण काळजी करू नका त्याही योजनेला आपण मान्यता दिलेली आहे आणि साडेआठशे कोटी रुपयाची योजना करून सोलापूरसारख्या माझ्या प्रमुख शहरामध्ये हे दक्षिणेतली आपली एक अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका आहे त्याच्यामुळे या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक घरी रोज पिण्याचं पाणी गेलंच पाहिजे अशा प्रकारचा आपला आग्रह आहे आणि म्हणून या दृष्टीने निश्चितपणे याला देखील आपण मान्यता देतो मागच्याही काळात मालकांनी सांगितलं वेगवेगळ्या योजना आपण या ठिकाणी पूर्ण केल्यात आणि आता पुढच्या काळामध्ये आपलं जे स्वप्न आहे सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे तेही आपण यापुढे करणार आहोत पण त्याचवेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की के आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे आज आपण पुण्याच्या आय टी पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला अर्धे लोक हातवर करतात सगळे सोलापूर आहेत तिकडे त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्त पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो आय टी पार्क करता उत्तम अशी जागा शोधून काढा मी एम आय डी सीच्या माध्यमातून आय टी पार्क या ठिकाणी तयार करून देईल आणि आपण आय टी कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल आणि दुसरं आपण हे लक्षात ठेवा इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला ला लागली रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे एके कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू आज मला या निमित्ताने आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे देखील अतिशय मनापासून आभार मानायचे आहेत आणि विशेषतः सुभाष बापू देशमुख आपले देखील आभार मानायचे आहेत की अडीच हजार लोकांना आपण या महामंडळाच्या माध्यमातनं आपल्या लोकमान्य मल्टीपर्पजमधनं या ठिकाणी कर्ज देऊन त्यांना उद्योजक म्हणून उभं केलेलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो मी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला या महामंडळातनं मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करायचे आहेत आणि आज सांगताना आनंद वाटतो की जवळपास एक लाख बावन हजार उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातनं आज आपण उभे करू शकलो आणि त्यांना जवळपास तेरा हजार कोटी रुपये हे आपण त्या ठिकाणी मिळवून दिले आणि त्यातनं आज जो स्वतः नोकरी मागत होता आज तो पाच दहा लोकांना नोकऱ्या देतो आहे म्हणजे नोकरी करणारा नाही नोकरी देणारा उद्योजक असे दीड लाख उद्योजक आज आपण या माध्यमातून तयार केलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचे नरेंद्र पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या महामंडळाची जबाबदारी सांभाळली त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी मला राख्या बांधल्या खरं म्हणजे या बहिणींचं कर्ज आम्ही कधीच उतरवू शकणार नाही या बहिणींचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे कितीही मोठे संकट आलं तरी त्या संकटामध्ये हा जो राखीचा धागा आहे हा धागा आमच्या पाठीशी उभा असतो आणि त्याच्या आशीर्वादामुळे त्या संकटातनं आम्ही बाहेर पडत असतो आणि म्हणून सोलापूरकरांना मी पुन्हा एकदा या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो सर्व सन्मान्य आमदारांना लोकप्रतिनिधींना आश्वस्त करू इच्छितो आम्ही सगळे मी असेन शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील किंवा महाराष्ट्राचं सरकार हे सोलापूरच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे तुम्ही काळजी करू नका सोलापूरला जे जे लागेल ते ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू आज पुन्हा एकदा ज्यांना घरं मिळालेली आहेत ज्यांच्या जीवनामध्ये स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे अशा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा मालक तुमचं आणि सगळ्या टीमचं अभिनंदन करून या ठिकाणी माझं बोलणं संपवतो त्याच मी त्यांना सांगितलं की मालक ते होऊ द्या तुम्ही पण एक प्रकल्प का घेत नाही तुम्ही तशा प्रकारचा एक प्रकल्प केला पाहिजे आणि मालकांनी त्या क्षणी सांगितलं की हो आम्ही असा प्रकल्प करू आणि मी माझ्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी हातामध्ये घेईन आणि आज मला आनंद आहे की मी ज्या वेळेस जाऊन घरं बघितली अतिशय सुंदर घरं या ठिकाणी तयार झालेली आहेत खरं म्हणजे या देशामध्ये दे प्रधानमंत्री मोदीजी एक असे प्रधानमंत्री झाले की ज्यांनी सामान्य माणसाच्या मूलभूत गरजांना हात घातला आणि अन्न वस्त्र निवाऱ्यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्यानंतर शिक्षण आरोग्य रोजगारासारख्या समस्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत पण त्याचवेळी अनेक लोक जवळजवळ अर्धा भारत किंवा चाळीस टक्के भारत हा निवाऱ्याविना अशा प्रकारची भारताची परिस्थिती बघितल्यानंतर माननीय मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आणि त्या योजनेचे वेगवेगळे कंगोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यातच प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पी पी पीच्या अंतर्गत काही प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आणि त्यातलाच हा प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामध्ये अटल बांधकाम कामगार नाही दोन लाख रुपये आपण दिलेले आहेत ग्रीन बेल्टमध्ये आपण हा अलाव केल्यामुळे त्या ठिकाणी जागेची किंमत कमी झालेली आहे प्रधानमंत्री आवास योजनेतले पैसे मिळालेले आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर करताही आपण राज्य सरकारकडनं पैसे दिलेले आहेत त्यामुळे लाभार्थ्याला अत्यंत कमी दरामध्ये हे घर मिळालेलं आहे इथला लाभार्थी हा ज्या भाड्याच्या घरात किरायाच्या घरात राहतो तिथे जेवढा किराया त्याला भरावा लागतो तेवढाच किराया त्याला आता किंवा तेवढेच पैसे त्याला बँकेचा हप्ता म्हणून भरावे लागतील आणि घर त्याचं स्वतःचं त्याच्या नावाने होईल अशा प्रकारची रचना या संपूर्ण प्रकल्पाची आपण या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून आपण जर बघितलं तर एकट्या सोलापूरमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांच्या आवास योजनेच्या अंतर्गत अठ्ठेचाळीस हजार घरांचं नियोजन आपण केलं त्यातले पंचवीस हजार घरं हे पूर्ण झाले वीस हजार घरांमध्ये लोकं राहायला गेले आणि उर्वरित घरं देखील या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि याकरता माननीय प्रधानमंत्री मोदयांनी जवळजवळ एक हजार कोटी रुपये हे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज गरिबाच्या घराचं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो आणि यासोबत आत्ताच आपल्याला ग्रामविकास मंत्री पालकमंत्री मोदयांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आत्तापर्यंत आपल्याला गेल्या पाच सात वर्षात दहा बारा लाख घरं बांधून पूर्ण करता आली आणि आम्ही माननीय मोदीजींकडे आणि माननीय ग्रामविकास मंत्र्यांकडे गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला वाढीव कोटा हवा आहे ते म्हणाले किती तुमच्याकडे वेटिंग लिस्ट आहे आम्ही सांगितलं दोन हजार अठरापर्यंतचा सर्व्हे पूर्ण झालेला आहे त्यानंतर नवीन सर्व्हे झाला नाही अठरापर्यंतची वेटिंग लिस्टचा जर विचार केला तर तीस लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे घर नाही आम्हाला वाटलं आपण तीस लाख सांगितलं किमान दहा लाख तरी घरं हे देतील पण मोदीजींनी आणि शिवराज सिंग चव्हाणांनी सांगितलं याच वर्षी पूर्ण तीस लाख घरं आम्ही तुम्हाला देतो त्यामुळे दोन हजार अठरापर्यंतची एस सी असो एस टी असो ओपन असो कुठली कॅटेगरी असो ओबीसी असो सगळ्या कॅटेगरीतले जेवढे आमचे नागरिक आहेत यांना शंभर टक्के घरं ही आपण त्या ठिकाणी देतो आणि मी ग्रामविकास विभागाचं अभिनंदन करेल की देशामध्ये सर्वाधिक वेगानं मग तीस लाख घरं मिळाली त्यातली जेव्हा पहिली पंधरा लाख घरं मिळाली त्या पंधरा लाख घरांचं एका महिन्यामध्ये त्याचे जे काही मंजुरीचे कागदपत्र हे त्या व्यक्तीच्या हाती आम्ही दिले आणि त्याच्या खात्यामध्ये पैसे देखील दिले म्हणजे दहा लाख घरांचं काम मंजुरीपासणं एका महिन्यामध्ये ग्रामविकास खात्याने सुरू केलं आणि आता तर वीस लाखापेक्षा जास्त घरांचं काम सुरू झालेलं आहे म्हणजे पुढच्या दोन वर्षामध्ये जवळपास तीस लाख कुटुंबांना म्हणजे दीड कोटी लोकांना आपलं स्वतःचं घर या ठिकाणी मोदीजींमुळे मिळेल त्यांच्या स्वप्नातलं घर आपण पूर्ण करू शकू